दिवस होता एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदचा. स्वराज्याचे छत्रपती संभाजीराजांना कुठल्याही प्रकारची कानोकान खबर नव्हती की आपण औरंगजेबांच्या सरदाराच्या हातामध्ये पडणार. औरंगजेबाची चाल यशस्वी झाली होती. औरंगजेबाचा एक सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रब खान यानं आपल्या हेरामार्फत बातमी काढली होती आणि संभाजींना रायगडाबाहेर काढण्यात यशही आलं होतं. आता संभाजी गेले होते विशाळगडाकडं, म्हणजेच खेळण्याकडं, आणि तिथून परत येत असताना संगमेश्वर या ठिकाणी ते थांबले होते. नेहमीप्रमाणे न्यायनिवाड्याचं काम चालू होतं. मराठ्यांची फौज पुढे गेली होती आणि त्यांच्याबरोबर होते ते म्हणजे वयवर्ष साठ आणि मनगटातला रग आणि छातीतील धग असणारा स्वराज्याचा सेनापती, तो म्हणजे म्हालोजी घोरपडे. मुकर्रब खानाची फौज आणि संगमेश्वराच्या इतिहासातील एक अपरिचित योद्धा म्हणजे म्हाळोजी बाबा मुकर्रब खानाची फौज. संगमेश्वराला वेशीला भिडलेली असताना स्वराज्यासाठी लढणारे केवळ पाचशे मावळे आणि त्या मावळ्यांचा सेनापती होता तो म्हणजे म्हाळोजी बाबा म्हाळोजी घोरपडे, संभाजी महाराजांच्या स्वराज्याचा सेनापती. हिंदवी स्वराज्याचा सरसेनापती म्हणजेच हे एक महत्त्वाचं पद आणि यासाठी लागतं ते म्हणजे अफाट शौर्य, निस्सीम त्याग, स्वामीनिष्ठता, अफाट असा पराक्रम आणि त्यावेळी मिळतं ते म्हणजे सरसेनापती पदाची जबाबदारी आणि ही जबाबदारी पेलणं तितकीच महत्त्वपूर्ण होती. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची शेवटची लढाई झाली ती म्हणजे सातारा जिल्ह्यातील वाई या शहराजवळ आणि या युद्धात सर्जा खान याचा त्यांनी दारुण पराभव केला होता. परंतु हंबीरराव मोहिते यांना त्या लढाईत तोफेचा गोळा लागला व रणधुरंधर सेनापती हंबीरराव मोहिते हे धारातीर्थी पडले. सोळा डिसेंबर सोळाशे सत्याऐंशी रोजी हंबीरराव मोहिते धारातीर्थी पडले आणि स्वराज्याने एक महापराक्रमी स्वामीनिष्ठ सेवक गमावला. स्वराज्याचं कधीही भरून न निघणारं नुकसान त्यावेळी झालं. संभाजीराजांना लहानपणापासून वडीलधारी म्हणून असलेला आधार यामुळे नष्ट झाला. त्यानंतर महाराष्ट्राच्या ऐतिहासिक साधनात घोरपडा घराण्यांच्या विषयी पुढील प्रकारे माहिती आढळते. वाईच्या लढाईमध्ये हंबीरराव मोहिते धारातीर्थी पडले आणि त्यानंतर स्वराज्याचं सरसेनापतीपद हे पुन्हा एकदा रिक्त झालं. त्यानंतर संभाजीराजांनी म्हाळोजी घोरपडे या सरंजामी देऊन मुक्तियारी सांगून त्यांना सरनोबतीची वस्त्र दिली आणि म्हाळोजी बाबा स्वराज्याचे पाचवे सरसेनापती म्हणून रुजू झाले.
कोण होते हे घोरपडे? मूळचे सिसोदिया वंशीय असणारे घोरपडेंना घोरपडे आडनाव मिळण्यामागचा सुद्धा एक इतिहास आहे. पंधराव्या शतकात बहामनी सत्तेत चाकरी करत असताना कर्णसिंगाने कोकणातील एका गडावर स्वारी करताना घोरपडीचा वापर करून किल्ला सर केला. तेव्हा बहामनी राजाने कर्णसिंहाला चौऱ्याऐंशी गावांसह मुधोळ, रायबाग आणि वाई प्रांत हे प्रांत व राजा घोरपडे हा बहादर हा किताब दिला. तसेच युद्धप्रसंगी घोरपड्यांना घोरपडीच्या कातड्याच्या रंगाचे निशाण दिले आणि तेव्हापासून घोरपडे हे उपनाम प्रचित झाले असं म्हटलं जातं. म्हाळोजी घोरपडे हे शहाजी राजांच्या सोबत आदिलशाहीमध्ये सरदार होते. त्यांना वतन वगैरे मान आदिलशहांकडून मिळाला होता. पण जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं तेव्हा एक विचार होऊन म्हाळोजी आणि शिवाजी महाराज यांच्यामध्ये तह झाला आणि त्या तहानुसार बेलभंडारा हाती घेऊन पाचशे मावळ्यांसह ते किल्ले पन्हाळ्यावर स्वराज्य सेवेमध्ये रुजू झाले. शिवाजी महाराजांच्या अनेक मोहिमांमध्ये म्हाळोजी बाबांनी महत्त्वाची भूमिका निभावली. मात्र त्यांच्या कार्याविषयी फारशी माहिती उपलब्ध होत नाही. जेव्हा ते आदिलशहाच्या दरबारामध्ये होते तेव्हा त्यांच्याकडे वाई परगण्यातील विटे, भांगी, भाळवणी या गावांची सरदेशमुखी होती आणि ही वतनं त्यांच्याकडे वंशपरंपरेने चालत आली होती. म्हाळोजी घोरपडे यांचं वास्तव्य भाळवणी येथे होते. विटा इस्लामपूर मार्गावर भाळवणी हे गाव वसलेलं आजही दिसून येतं. या गावात आजही घोरपड्यांचा वाडा एक भग्न वास्तू म्हणून दाखवली जाते. शिव शिवाजी महाराजांच्या काळात म्हाळोजी बाबा हे पन्हाळ्यावर तटसरनोबत म्हणून काम पाहत होते. सोळाशे ऐंशी साली जेव्हा शिवरायांच्या युद्धनीतीनुसार संभाजी राजांना जेव्हा दिलेरखानाकडे पाठवलं गेलं आणि नंतर परत जेव्हा पन्हाळगडावर ते आले तेव्हा महाराजांनी त्यांची पूर्ण जबाबदारी म्हाळोजी बाबांच्यावर सोपवली होती. म्हणजेच शिवाजी महाराजांच्या विश्वासू सैन्यापैकी, विश्वासू लोकांच्यापैकी म्हाळोजी बाबा हे एक होते. सोळाशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत संभाजी राजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याचं वादळ सगळीकडे फिरत होतं आणि अशा वेळेला सर्वच शत्रूंना मराठा सौ फौजेनं पाणी पाजलं होतं. औरंगजेबानं सर्व प्रयत्न करून पाहिले, पण सर्व प्रयत्न त्याचे फोल ठरले. मैदानी लढाईमध्ये आपण संभाजीराजांना हरवू शकत नाही हे औरंगजेबाला समजलं आणि त्यानं कपटानं डाव आखायला सुरुवात केली. काही सरदारांना मनसबदारीचं आमिष दाखवून आपल्या बाजूला करून घेतलं. आता प्रश्न पडतो तो म्हणजे फितूर कोण झाले? आता या फितुरांच्या विषयी अनेक लोकांना बदनाम केलं गेलं, मात्र अजूनही इतिहासकारांच्या मते त्याबद्दल मतभेद असलेले दिसून येतात, कारण पुराव्यांचा अभाव.
अशा प्रकारे स्वराज्यात खूपशा घडामोडी होत गेल्या. काही घडामोडी आपल्याला मोगली कागदपत्रामध्येही बघायला मिळतात. यावेळेला शेख मुकर्रब खान म्हणजेच शेख निजाम हा पंचवीस हजाराची खडी फौज घेऊन पन्हाळा भागात आलेला होता. याच वेळी गोष्ट झाली अशी की कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये वाद झाले आणि हा वाद मिटवण्यासाठी संभाजीराजे स्वतः विशाळगडाकडे आले. यानंतर विशाळगडाकडून पन्हाळ्या रायगडाकडे जात असताना पन्हाळ्याजवळ असणारा हा शेख निजाम याला हेरांच्याकडून बातमी मिळाली. ती अशी होती, रायरीचा जहागीरदार संभा हा रायगड सोडून खेळण्याच्या मुलखात एकटाच वावरत आहे आणि आपल्या किल्ल्यांची डागडुजी करण्यात मशगूल आहे. सोबत फौज पण खूप कमी आहे. सही मोका आहे, संभाला गिरफ्तार करावे. संभाजीराजे त्यावेळी पन्हाळ्यावरून किल्ल्यांच्या पडलेल्या बुरुजांचे बांधकाम करून घेत होते आणि तेवढ्यात राजांना एक वाईट बातमी समजली, ती म्हणजे एतिकाद खानानं रायगडाला वेढा दिलाय आणि राजांच्या काळजाचा ठोका चुकला. राजधानी धोक्यात आहे, महाराणी गडावर आहेत, बाळराजे गडावर आहेत आणि आपण निघायला पाहिजे. त्यावेळी पन्हाळ्यावर म्हाळोजी बाबा आणि राजांनी अनेक विषयावर चर्चा केल्या. म्हाळोजी बाबांसोबत त्यांचे दोन पुत्र संताजी व बहिर्जी होते. ते सुद्धा खूप पराक्रमी होते आणि सरनोबत म्हाळोजी घोरपडे यांचा निरोप घेऊन पन्हाळ्यावरून विशाळगडावर गेले व तिथून रायगडाकडे निघाले. जाताना राजांनी सेनापतींना पुढील चाली काय खेळायच्या या सूचना दिल्या आणि ते गड उतार झाले. राजे निघाले ते संगमेश्वराच्या वाटेवरून. जंगली वाट, अनेक कडेकपाऱ्या असा बिकट मार्ग राजांनी निवडला. वाटेतच संगमेश्वर येथे राजांनी मुक्काम करायचे ठरवले आणि राजे तेथे थांबले. बातमी तर अगोदरच मुकर्रब खानाला पोहोचली होती आणि तो काही ठिकाणी पाच हजार तर काही ठिकाणी तीन हजाराची फौज असं विधान मुकर्रब खानाच्या फौजेविषयी मांडलं जातं. रात्रीचाच घाटवाटा ओलांडत घनदाट जंगल कडेकपारा तोडत ही फौज आणि मुकर्रब खान निघाला. तीन रात्रीचा रस्ता तोडत खानसुद्धा संगमेश्वराकडे निघाला. त्यांना रात्रीचाच पन्हाळा ओलांडला आणि संगमेश्वरावर हल्ला केला. पहारेकरी यावेळी धावत म्हाळोजी बाबांच्याकडे गेले आणि घडलेली हकीकत सांगितली. म्हाळोजी बाबांनी सैन्याला आवाज दिला, अरे गनिमाने डाव साधला, राजा आहेत तिकडं, अरे राजांचा देव धोक्यात आहे, आपल्याला निघायला हवं, शिबंदी उठवा, राजाची जान वाचली पाहिजे, गपक्यास संगमेश्वर जवळ करायला पाहिजे, गड्यांनो घाई करा. आणि पाचशे मावळ्यांचं माणूसबळ घेऊन सेनापती संगमेश्वराकडे निघाले. राजांसमोर सुमारे दोन हजाराचं सैन्य आजूबाजूला तळ ठोकून होतं, मात्र काही कागदपत्रांच्या मध्ये ते तीनशे ते चारशे असं सैन्य दिलेलं आहे.
राजांना यावेळी खबर मिळाली तो म्हणजे राजे घाट झाला, गनिम चालून येतोय, स्वारांचा लोढा संगमेश्वराकडे येतोय. तेवढ्यात म्हाळोजी बाबा देखील संगमेश्वराला येऊन पोचले. राजा तुम्ही निघा, नावडी जवळ करा, गनिमाने गाव एरबाडले, आम्ही नडतो गनिमाशी, तुम्ही रायगड जवळ करा. लाख मेली तरी चालत्याल, पण लाखांचा बोल शिंदा वाचला पाहिजे. राजे तुम्ही निघा, भांगा करा. परंतु राजांनी सेनापतींना स्पष्ट नकार दिला. आम्ही लढाईपासून पळणार नाही, आम्ही इथंच झुंजू, इथंच मरू, पण रणांगण कधी सोडणार नाही. यावेळी मात्र मुकर्रब खानाची फौज संगमेश्वराच्या वेशीला येऊन भिडली आणि विखुरलेले सर्व घोडेस्वार लढाईसाठी सज्ज झाले. म्हाळोजींच्या डोळ्यात तरी जणू आग पेटली होती. तितक्यात समोरच्या झाडीतून आवाज येऊ लागला, दीन दीन अल्लाहू अकबर, आणि मोगलांची घोडी दिसू लागली. याचबरोबर माळोजी घोरपडे सुद्धा बेंबीच्या देठापासून ओरडले, हर हर महादेव. आणि त्याचबरोबर संताजी व धनाजीसारख्या पोरांनी गर्जना केली, शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. घोड्यांना घोडी भिडली, तलवारी खणखणू लागल्या आणि आवाजानं झाडावरील पाखरेसुद्धा फडफडू लागली. काळोखामध्ये रात्र थरारली. अनपेक्षित झालेल्या हल्ल्यामुळं मराठे सुरुवातीला कडबडले, पण मराठ्यांना जाणीव झाली होती की आपल्या प्राणाहून प्रिय अशा राजाचा जीव धोक्यात आहे आणि त्यामुळं मराठे पेटून उठले. साठ वर्षाचे म्हाळोजी बाबा लढत होते जणू काही कोंढाण्यावर लढणाऱ्या शेलार मामांच्या प्रमाणे. त्यांचा जोशच वेगळा होता, आवेशच वेगळा होता. तेवढ्यात मुघल सैन्यानं हल्ला केला आणि तो हल्ला दोन्ही हातांनी तलवार घेऊन झेलला तो म्हणजे सरसेनापती माळोजी घोरपडे यांनी. यातच म्हाळोजी बाबा पडले. अखेरचा श्वास फुलला, डोळे लवले, ओठ हलले. त्या दीर्घ श्वासाने माती उंच उडाली आणि त्या उंच उडाल्या मातीला जणू म्हाळोजी सांगत झाले, सांगा माझ्या राजाला, हा म्हाळोजी मेला, मातीत मेला, पण नुसता मातीत मेला नाही तर मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठी असतात, फक्त मराठी असतात. आणि या युद्धात मराठ्यांचा सेनापती पुन्हा एकदा पडला आणि त्यानंतर कैद झाले ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश. मात्र अनेक मोती या लढाईमध्ये गहाळ झाले, ते केवळ आणि केवळ स्वराज्याच्या छत्रपतीसाठी, स्वराज्यासाठी. त्यांच्या या कार्याला, बलिदानाला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.